साक्षात पांडुरंग परमात्मा युगे 28 विठेवरी उभा कुणा करता राहिले, ज्या पुंडलिकाने माता पित्याची सेवा केली आणि त्या सेवेचं फळ म्हणून पांडुरंग त्या ठिकाणी आज 28 युगापासून उभे आहेत. बाप, आजकाल आमची पिढीच बिघडली मायबाप. त्या आईला आई म्हणून घरामध्ये स्थान नाही, वडिलांना वडील म्हणून घरामध्ये स्थान नाही. एकाने आई वाटून घेतली आणि एकाने वडील वाटून घेतले. दोघं दोन ठिकाणी बसलेले, बोलता येत नाही. यांनी जर बोललं तर त्या सुना समजतात हे चुगल्या लावायले आपल्या. ते म्हातारं बसल्या बसल्या म्हणतं, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. सांगता सुद्धा येत नाही. अगं माझा दात किडलाय, मला अन्न चावत नाही, शिळे तुकडे तर चावतच नाही, पण सुनबाई तसेच खायला घालते बघ. सांगता येत नाही का? मुलं बिघडली. आई रे बेईमान दुनिया,
आई रे बेमान दुनिया आई रे हो, आई रे बेमान दुनिया आई रे. माँ बाप को कोई न माने,
वा वा.
हिजड़ों को बहुमान. आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे बेमान दुनिया.
माँ बाप को कोई नहीं माने. आईला घरात मान नाही, वडिलाला घरात मान नाही. आई म्हणजे काय असते? गोठ्यातली गाय असते, लंगड्याचा पाय असते, दुधावरची साय असते. आई असते शिदोरी आहे तोपर्यंत तिची किंमत कळत नाही बरं. पण ज्याची आई गेली ना त्याला विचार आईची किंमत. अरे 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं या पोटामध्ये वागवते, हाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, 32 धारा दुधाच्या पाजणारी आईच असते. अरे त्या लहान मुलानं अंथरूण ओलं केलं तर ओल्या जागी स्वतः निसते, कोरड्या जागी त्याला निजवते. अरे त्याचं जर दुखायला लागलं तर रात्र रात्र त्याच्या मस्तकावर मिठाच्या पट्ट्या लावणारी आईच असते मायबा. पण तिची किंमत तुम्हाला आम्हाला कळत नाही. ज्याची आई गेली ना त्याला विचारा महाराज. अरे एकदा का आई जीवनामधून निघून गेली ना, तुम्ही भले या विश्वाचे सम्राट जरी असलात तरी मायेच्या प्रेमाकरता तुम्ही भुकेले झालात. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी.
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ। ओ माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ देती है दुआ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ. We can get everything in the market with the money. Just one thing we are unable to attain, that is the mother and her true love. जगात पैशाच्या जीवावर सर्व काही मिळवता येतं, पण मातीआड गेलेली माय आणि मातीआड गेलेला बाप पुन्हा कधीच मिळवता येत नाही. अरे बाप काय असतो? जो बाप रात्रंदिवस उन्हातानात राबला, हाडाची काड केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला. अरे ज्या बापाने स्वतःची बनेल फाटली तर बनेल नाही घेतली, दीदीसाठी कपडे घेतले, भैयासाठी ड्रेस घेतला, अरे आपल्या फाटक्या कपड्याची तमान बाळगता त्या बापाने शाळेची फीस भरली, तुम्हाला नोकरी लावली, हे पाप केलं त्याने? नाही महाराज. अरे चिमणीसारखा चारा तुमच्या मुखामध्ये भरवला, स्वतः उपाशी राहिला, आणि हीच आम्ही आमच्या वडिलाची परतफेड करतो. अरे बाप काय असतो? आई साध्या साध्या गोष्टीसाठी तुमच्या समोर व्यक्त होत असते, पण बाप कधी व्यक्त होत नाही. त्याला माहिती आहे, अरे बापच जर गहिवरला आणि रडायला लागला तर पाठीचा खंबीर कणा म्हणून पाठीमागं कोण उभा राहील मुलांच्या? बापाला रडता येत नाही, बापाला आपल्या भावना दाबून ठेवाव्या लागतात. त्याच्या अंतकरणातलं प्रेम कसं असतं सांगू? उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओटामंदी हासू जरी कना वाकला, घडी भर तू थांब गडा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या.
उमगाया बाप रे, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे, ऐकल्या उमगाया बाप रे, उमगाया बाप रे.
बाप कळायला खूप लागतो हो. बाप कळण्यासाठी ना आम्हाला बापाचं मन आधी कळवून घ्यावं लागेल आणि तेव्हा आम्हाला बाप कळेल. अरे बाप काबाड कष्ट करत असतो. आम्ही रडलो आणि चॉकलेटसाठी 2 रुपये मागितले म्हणून पटकन पिशवीतून काढून 2 रुपये देणारी आई आम्हाला आठवते. पण आम्हाला नोकरी लागावी म्हणून संस्था चालकाच्या दारामध्ये 15-15 लाख रुपये, आपलं शेत, आपलं घर, आपलं आयुष्य गहाण टाकून पैसे भरणारा बाप तो मात्र आम्हाला आठवत नाही. का? बाप जर आमच्या जीवनातून निघून गेला ना, आमच्या जीवनाला अर्थच उरत नाही. माय बाप, बाप स्वाभिमानी बाळा, बाप कनकर कळा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप आमच्या जीवनातून निघून गेला, आई जीवनातून निघून गेली, आमचं खऱ्या प्रेमाला जीवन मुकलं मायबाप. आमच्या जीवनात खरं प्रेम उरत नाही. अरे ज्या माऊलींना इंद्रायणीच्या तीरावर सोडून विठ्ठल पंत कुलकर्णी आणि रुक्मिणी आई साहेब देहांत प्रायश्चित्त घेतात, त्या माऊलींनी आमच्या समोर माता पित्याचं महत्व सांगावं. सकळ तीर्थाची धुरे जिये का माता पितरे, तया सेवे शिकिर शरीरे लोन कीजे. आमचे ग्रंथ आम्हाला सांगतात, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. एकदा का या जीवनातून आई निघून गेली, एकदा का या जीवनातून बाप निघून गेला, कितीही मोठमोठ्या पंक्ती जेवायला घातल्या तरी त्याचा काही उपयोग होत नाही महाराज. जिवंतपणी म्हाताऱ्याला आम्ही काही देत नाही आणि पुन्हा हजारो लोक जीव घालतो, तर आयुष्यभर म्हातारं तरसलं ताकाला आणि मेल्यावर लाडू घातले लोकाला. ही अवस्था होऊ नये. मला विनंती आहे या ठिकाणी बसलेल्या सर्व दादांना की आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा.